Supreme Court च्या याच निर्णयानंतर राजकीय वर्तुळातनं बऱ्याच प्रतिक्रिया आलेल्या आहेत, त्या बघून घेऊया.
आणि महापालिकेच्या निवडणुकांच्या बाबतीत निर्णय होऊ शकतो असं म्हटलंय, तर आरक्षणाची फेररचना त्यापर्यंत करावी असं तुम्हाला वाटतं का?
आता Supreme Court चा निर्णय काय नेमका आलेला आहे हे वाचून घेऊन आपण मग त्याच्यावर मत व्यक्त केलं तर बरोबर, पण Supreme Court चा निर्णयाचा आदर राखणं हे आमचं काम.
कारण कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही निवडणुका घ्या, पण कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून घ्या. म्हणजेच टांगती तलवार ओबीसीच्या लोकांवर या निर्णयाने आता आम्हाला दिसते आहे. हे सरकार ओबीसी ओबीसी म्हणून आरक्षण 27% दिलं म्हणून पाठ थोपटत होतं. आज मात्र टांगती तलवार या आमच्या सगळ्या ओबीसीच्या जागावर आणि ओबीसी बांधवावर ठेवलेली आहे. जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्या निवडणुकासुद्धा, महानगरपालिकेच्या निवडणुका प्रोसेस सुरू करायला सांगितली, पण ते सांगताना 50%चंच आरक्षण त्याच ठिकाणी सुरू करा अशा प्रकारचं मत नोंदवलं. म्हणजे याचाच अर्थ असा की महाराष्ट्रातील 34 जिल्हा परिषदापैकी 12च जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ शकतील किंवा त्याचे प्रोसेस सुरू होऊ शकतील.
की ज्या नगरपंचायत नगर परिषदाच्या निवडणुका येत्या 2 तारखेला होऊ घातलेल्या आहेत आणि महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुकींची घोषणा थोड्याच दिवसामध्ये होणार आहे, अशा वेळेस 27% ओबीसीला आरक्षण देऊन निवडणुका घेण्याचा महाराष्ट्र सरकारने जो निर्णय घेतलेला आहे त्याला कुठल्याही प्रकारची स्थगिती आजच्या घडीला सर्वोच्च न्यायालयाने दिलेली नाही आणि त्यामुळे ह्या निवडणुका 27% आरक्षणासहच होणार आहे. पुढील सुनावणी पुढच्या 21 तारखेला, 21 जानेवारीला होणार आहे. पण एकदा ह्या निवडणुका पार पाडल्यानंतर आणि सर्वोच्च न्यायालयाचे स्वतःचेच हे निर्णय होत असल्यामुळे पुढेसुद्धा त्या निवडणुका रद्द होतील असं मला वाटत नाही.
आम्ही सन्माननीय न्यायालयाच्या या निर्णयाचं स्वागत करतो पहिल्यांदा. पण आता लार्जर बेंच जे बनवलेलं आहे त्याची हिअरिंग घेत असताना महाराष्ट्रानं अनुभवजन्य डाटा गोळा केला का, इम्पेरिकल डेटा गोळा केला का? कारण बांठिया समितीनं जी आकडेवारी ओबीसींची दाखवलेली आहे ती महाराष्ट्राच्या डोळ्यात धुळफेक करणारी आहे. त्यामुळं बांठिया समितीच्या शिफारशी महाराष्ट्र शासनाने लार्जर बेंचसमोर देऊ नये. अनुभवजन्य व्यापक असा सर्वे करावा, Supreme Court ने सांगितलेली ट्रिपल टेस्ट करावी आणि मग लार्जर बेंचसमोर हे हिअरिंग व्हावं. आणि आत्ता जो सन्मान्य न्यायालयानं जो निर्णय घेतलेला आहे या निर्णयाचं तमाम महाराष्ट्रातल्या ओबीसी, VJNT, SBC बांधवांच्या वतीनं या निर्णयाचं स्वागत करतो.
मला वाटतं स्वागतच आहे या निर्णयाचं. आता जानेवारीमध्ये 21 जानेवारीला सर्वोच्च न्यायालय पुन्हा या संदर्भामध्ये विचार करणार आहे किंवा निर्णय देणार आहे. पण आता एक गोष्ट क्लिअर झाली, स्पष्ट झालेली आहे की या ज्या निवडणुका आता नगरपालिका नगरपरिषदांच्या ज्या निवडणुका आहेत त्यांना आता कुठेही थांबवलं जाणार नाही. काहीतरी 50-55 नगरपालिका ज्यांनी 50% क्रॉस केलेली होती त्या थांबतील असं सगळीकडे लोकांना वाटत होतं, पण ते सुद्धा झालेलं नाही आहे. म्हणजे आता 100% नगरपालिका नगरपरिषद आहेत त्यांच्या निवडणुका या ठिकाणी होतील.